तर मित्रांनो, आज मी डिंगऱ्याची भाजी बनवत आहे. बघा, या डिंगऱ्या आणल्या मी वावरामधून. आता इळीने कापत आहे. व्यवस्थित सगळ्या कापून घेतो आणि नंतर गॅसवर तव्यावर करतो या डिंगऱ्या. तर मित्रांनो, आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो की डिंगऱ्याची भाजी कशी करतात ते. तर भावानं एवढ्या डिंगऱ्या कापल्या बा, बस होईन का एकट्याला? तर चला आता लगेच करून घेतो. तर मित्रांनो, हे बघा, आता सगळीवर तेल ठेवलं तापाला. तेल थोडं गरम झालं ते मसाला टाकतो. बघा, हे तर डिंगऱ्या याच्यामध्ये, या डिंगऱ्या पाण्यामध्ये टाकल्या. आता धुवून अशा नितरून नितरून इकडं कढाईमध्ये टाकायच्या. आणखीन इकडं बघा, हे मसाला आहे, मसाला नाही इकडं, हे या डब्यात मिरच्याचा भुकटा आहे, हे जिरे आहे, हे हळद आहे आणि याच्यात शेंगदाण्याचा कुट्टा आहे, शेंगदाण्याचा भुकटा आहे. एवढं आपण या भाजीला टाकू बघा. तर चला आता तेल गरम झालं की लगेच मसाला टाकून देतो कढाईमध्ये. झालं पहा, तेल गरम झालं आता. टाकल्या याच्यात मिरच्याचा भुकटा टाकला, शेंगदाण्याचा भुकटा टाकला आणि हळद टाकली. बघा, एवढंच टाकतो मी, जास्त मसाला आम्ही वापरत नाही. आता मीठ राहिलं फक्त. आधी आता डिंगऱ्या टाकतो याच्यामध्ये, नंतर मीठ टाकतो. आता हे मसाला परतून घेतला बघा. आता हे असं धुवून काढी, थोड्या पिळून काढी डिंगऱ्या. अशा पिळल्या का धुवून काढल्यासारख्या अशा धुवून काढायच्या. आणि नंतर मग असं पाणी निथरायचं पहा, असं पाणी निथरलं मग याच्यात टाकायचं. पहा कसा आवाज येतो. आणि याच्यात परतून घ्यायच्या. ऐ बरोबर रे, टाकून देतो एकदा सगळ्या.
असं हल्ल्याने जाणार यार, सगळीवर हल्ल्याने जाणार बरोबर, खाली घेऊन हलवावं लागण्याला. हे असे चांगलं हलवून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचा मसाला सगळा जे आपण टाकलं ते मटेरियल. असं कालून घेतलं की मस्त मग शिजायला टाकून द्यायच्या, मग ते आपोआप शिजत्या. आणि वर शिजायला ठेवल्या का डबल पुन्हा त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकावं लागेल. आपण मीठ टाकलं नाही बघा. आता टाकतो कळसाला. आता मीठ राहिलं याच्यात टाकायचं. हे मीठ टाकतो आता, थोडं मीठ टाकतो बाबा, खरट व्हायच्या डबल. तर अशी डिंगऱ्याची भाजी आहे. आता थोडं पाणी टाकतो याच्यामध्ये, म्हणजे मग चांगल्या शिजन बघा. तर चला आता पाणी वगैरे टाकतो थोडं. इकडं भांडं, या भांड्यातून पाणी घेतो, थोडं टाकतो, जास्त नाही. हे असं थोडं पाणी टाकायचं म्हणजे मग त्या कच्च्या नाही राहायच्या बा. आणि असं थोडं कालून घ्यायचं उलथाण्याना, उलथाणं म्हणतात या चमच्याला, आमच्याकडं उलथाणं म्हणतात. या उलथाण्यानं असं हलवून घ्यायचं थोडं. तर मित्रांनो उकळी आली बघा, आता उकळी मारू लागली. काय माहिती त्याला काय हाडकं लागले काय, कधी शिजतं काय माहिती. हे सगळं पाणी आपल्याला आटून द्यायचं आहे, कारण सुकी भाजी करायची आपल्याला डिंगऱ्याची. सुकी भाजी मला खूप आवडते बघा, हे रस्सा फासा मला काय आवडत नाही. तर्री तर मला अजिबात आवडत नाही, तर्री खाणं लय अवघड काम आहे, वाईट काम आहे तर्री खाणं. मसाले मुसाले खाजवू नका, एकदम बेकार मसाले असतात. एकदम साधी भाजी खात जा बघा, फिक्कट फिक्कट. तर 2 मिनटात शिजून आता ही सुकी भाजी करायची आपल्याला. तर मित्रांनो आपली डिंगरेची भाजी झाली बघा, ही समोर इथं डिंगरेची भाजी आहे. आणि हे असं सिस्टम बघा आता, हे इकडं उंडा मळवला मी आता गव्हाच्या पिठाचा चपात्या करतो. आणि हे सिस्टम आहे आता असं. आणि इकडं सगळीवर तवा ठेवला बघा, गॅसवर आता चपात्या करतो. आणि हे इकडं समोर पिठाचा डब्बा, गॅस वगैरे याचं सिस्टम आहे आता. आणि इकडं किचन आहे आमचं, गावाकडचं किचन एकदम साधं भोळं. तर इकडं सगळी वगैरे. तर चला आता चपात्या लाटून घेतो. आणि चपात्या एकदा त्या लाटणं झाल्या की बोलवतो तुम्हाला जेवायला. तर चला.
चांगली गोल झाली पाहिजे बाबा. तर मित्रांनो, ही झाली आपली पहिली चपाती, अशी बनवली बघा. तर मित्रांनो, ही तव्यावर टाकली बघा पहिली चपाती, बरोबर आली होय. जमलं का भावानो, जमलं का? कधी भाजती त्या हॉटेलमध्ये आज दाबवते, अशी हाताने दाबवती, नरम होती म्हणजे. चांगली फुगली पाहिजे. फुगली चपाती फुगती तेव्हा ती शिजती, शिजती नाही भाजती. चपाती फुगली म्हणजे ओके. तर मित्रांनो, झाला आपला स्वयंपाक रेडी बघा. हे बघा, ही डिंगऱ्याची भाजी आहे, हा कांदा आहे, ही चपाती आहे आणि इकडं तांब्यामध्ये पाणी आहे आणि इकडं बघा एक तव्यावर सुद्धा एक चपाती आहे. तर अशी व्यवस्था मी केली बघा. आता स्वयंपाक वगैरे केला, आता लगेच जेवून घेतो, गरमागरम खाऊन घेतो. भूक लागली मला आता, दुपारचे 12 वाजू लागले बघा. तर मित्रांनो, चला आपण हा व्हिडिओ, हा ब्लॉग इथेच पूर्ण करू. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. मला स्वयंपाक येतो का, मला चपात्या येत्या का, मला भाजी येते का, मी कसा स्वयंपाक केला हे मला कमेंट करून नक्की कळवा. तर चला, यानंतर पुन्हा भेटू अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये, अशाच एका नव्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.